Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सध्या लोकसभा निवडणुकीची धावपळ सुरू असून प्रत्येक उमेदवार हा आपला प्रचार करण्यात व्यस्त आहे. भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान खासदार तथा माजी केंद्रीय आरोग्यमंत्री या देखील प्रचार करण्यासाठी फिरत आहेत. मात्र त्यांना आता जनतेने जाब विचारण्यास सुरुवात केलेली आहे. सुरगाणा तालुक्यापाठोपाठ आता चांदवड तालुक्यातील मेसनखेडे येथे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत भारतीताई पवार या प्रचार करत असताना गेली 5 वर्षे कुठे होतात आणि शेतकऱ्यांचा कांदा प्रश्नासाठी आपण काय केले असे प्रश्न जनतेकडून विचारले जात आहेत. तर आता आम्हाला वेड्यात काढू नका, आम्ही योग्य निर्णय घेऊ, जनता आता जागी झाली आहे, आम्हाला मोठमोठ्या गप्पा नको अशी ठणकावून सांगत आहे. तर मोदींच्या नावाने मत मागणे सोडा असेही जनतेकडून बोलले जात आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून गेल्या 5 वर्षांचा आयुष्य जनता आता डॉक्टर भारतीताई पवार यांना विचारत आहे. तर त्यांचे PA जे विरोधात बोलत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची भाषा करत आहेत. ती आपल्यासोबत येतील त्यांना घ्या, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असे त्यांचे खास असलेले भाजप कार्यकर्त्यांना सांगत आहेत. यामुळे आता भारतीय जनता पार्टी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील दादागिरी करत असल्याचा प्रत्यय जनतेला येत आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.
म्हणून तर त्या थांबल्या ना, ऐकलं ना, ऐकलं का नाही? बोलवले, ऐकलं.
आपल्याकडचा आमदार 25 वर्ष काय, 25 वर्ष काय तालुक्याच्या काय
बोलायला नको का? बोलायला नको का? मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आया बहिणी आल्या का तुमच्याकडे? तुम्ही त्यांना एक मिनिटं पण बोलले ना तुम्ही. इकडे का? इकडे.